नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण गवारीची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी पावशेर गवारी घेतली आहे. या गवारीमध्ये पाणी घालायचं आहे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे आणि ही गवारी आहे ही पहिल्यांदा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे गवारी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यातील सर्व पाणी आपण काढून घेऊ. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 छोटे चमचे तेल घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि यामध्ये आता गवारी घालणार आहोत. यामध्ये पाणी काढून सर्व गवारी घालून घ्यायची आहे आणि गॅस मोठ्या आचेवरती ठेवूनच एकसारखं मिक्स करत याला 5 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची पेस्ट किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता देखील आपण गवारीची मस्त अशी भाजी तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि एक सारखं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे गवारी थोडीशी सॉफ्ट होते आणि भाजी जेव्हा आपण याची तयार करतो तेव्हा भाजी टेस्टला खूपच छान लागते. तर अशा प्रकारे हे 5 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे लसूण, कारण लसूण घातल्यामुळे भाजीची चव खूपच छान येते. तर त्यासाठी आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या कंपल्सरी खलबत्त्यामध्येच चेचायचं आहे, कारण खलबत्त्यामध्ये चेचल्यामुळे ते ओबडधोबड चेचले जातात, त्यामुळे त्याच्या भाजीची चव खूपच छान येते. तर आता हे भाजून झाले आहेत, हे आपण काढून घेऊ. गॅसवरती कढई ठेवू. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये लसूण चेचून घेऊ. अशा प्रकारे मस्त चेचून घ्यायचं आहे. कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही जेव्हा भरपूर लसूण घालता तेव्हा त्या भाजीची टेस्ट खूपच छान येते. तर अशा प्रकारे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण चेचून घेतलेल्या आहेत आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आपण भाजीमध्ये घालू. तुम्हाला हवा असेल तर एकदम बारीक लसणाच्या पाकळ्या असतील तर त्या तुम्ही डायरेक्ट अखंड देखील किंवा अख्ख्या जरी भाजीत घातल्या तरीसुद्धा छान लागतात. तर तेल गरम झालं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जे चेचलेलं लसूण आहे ते घातलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये मिक्स करायचा आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. अशा प्रकारे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता हिंग पावडर घालायची आहे. हिंग पावडर घातल्यामुळे भाजी टेस्टला छान होते. हे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत जी भाजून घेतलेली गवारी आहे ती सर्वात प्रथम आपण यामध्ये घालून घेऊ. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आता गवारी मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण काही मोजकेच मसाल्यांचा वापर यामध्ये करणार आहोत. आता यामध्ये आपण सर्वात प्रथम गवारी मिक्स करून घेऊ. व्यवस्थित गवारी मिक्स झाली की आता आपण यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहोत. तर त्यासाठी शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे, पण तो कूट खूप बारीक करायचा नाही, थोडासा मोठा ठेवायचा, त्यामुळे भाजी दाटसर होण्यास मदत होते. दाण्याचा कूट खूपच बारीक झाला असेल तर भाजी एकजीव होत नाही किंवा दाटसर होण्यास पटकन मदत होत नाही. तर त्यासाठी इथे थोडेसे मोठे असे दाण्याचं कूट आपण घेतलेलं आहे. पाव चमचा हळद घालायचा आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्त इथे मिठाचा वापर करायचा आहे. मीठ देखील यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी घालणार आहे, कारण मला भाजी खूप दाटसर देखील नको आहे आणि खूप पातळ देखील नको आहे. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हवे, त्यासाठी मी ते 1 ग्लास पाण्याचा वापर करत आहे. यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी घालू. पाणी घातल्यानंतर भाजीला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. भाजीला एक उकळी आली की गॅस एकदम बारीक करायचा आहे, म्हणजे लो फ्लेमवरती करायचा आहे आणि प्लेट झाकून 8 ते 10 मिनिटांसाठी मंद आचेवरती छान शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आता आपण एक एक उकळी येण्यास सुरुवात झाल्यानंतर प्लेट झाकणार आहोत आणि व्यवस्थित भाजी शिजवून घेणार आहोत. तर आता प्लेट काढून पाहू आपण. भाजी परफेक्ट रेडी झाली आहे आणि गवारी देखील छान शिजले गेले आहेत. मंद आचेवर भाजी शिजवल्यामुळे भाजी एकदम मस्त अशी रेडी झाली आहे. तर अशा प्रकारे ही भाजी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. फक्त दाण्याचं कूट घालून देखील भाजी चवीला अतिशय उत्तम होते. तर मला इतकी दाटसर हवी आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा पातळ हवे असेल तर तुम्ही आणखी अर्धा ग्लास पाणी यामध्ये वाढवू शकता आणि जर सुकी हवी असेल तर भाजी करतानाच तुम्ही यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी घालून त्यामध्ये भाजी शिजवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे गवारीची मस्त अशी भाजी तयार झाली आहे. तुम्ही देखील ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही भाजी ट्राय करून पाहिलीत का आणि तुम्हाला आवडली का ते.